या खताचा वापर जर कुंडीमध्ये लावलेल्या या काकडीच्या वेलीसाठी केला तर वेलीची वाढ ही चांगली होईल आणि वेलीवरती खूप सारे फुले फळे म्हणजेच काकड्या लागण्यासाठी ही मदत होणार आहे. या खताच्या वापरामुळे तुम्ही पाहू शकता ही मी लावलेली काकडीची जी वेल आहे ती ही काकड्यांनी अगदी भरगच्च झालेली आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण काकडीच्या वेलीच्या वाढीसाठी भरपूर काकड्या लागण्यासाठी कोणती खते द्यायची हे पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर या वेलीची काळजी कशी घ्यायची, कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा आपण कुंडीमध्ये काकडीची वेल लावत असतो तेव्हा कुंडी ही थोड्या मोठ्या आकाराची घ्यावी, कारण काकडीचा वेल हा वाढण्यासाठी तो पसरण्यासाठी ही मोठ्या आकाराच्या कुंडीची म्हणजेच कमीत कमी एक 15 ते 18 इंच एवढ्या कुंडीची तुम्ही जर निवड केली तर वेल ही चांगली वाढेल आणि भरपूर काकड्या देखील ही लागण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर काकडीच्या वेलीच्या वाढीसाठी सुरुवातीलाच माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी. माती तयार करताना ही 60% आपली साधी माती, 30% हे कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत, कारण सुरुवातीला वाढीसाठी हे नायट्रोजनयुक्त खताचीच ही आवश्यकता असते. तर त्यासाठी तुम्ही शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट यासारख्या खतांचा देखील हा वापर करू शकता. आणि 10% थोडी मुरमाड माती मिक्स करून त्यामध्ये हा काकडीचा वेल लावावा. काकडीच्या या वेलीवरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी या वेलीची वाढ होणे हे आवश्यक असते. तर त्यासाठी आज मी ज्या खताचा वापर करणार आहे ते खत म्हणजे हे शेणखत आहे. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे आपल्या वेलीची वाढ ही चांगली होतेच, पण वेलीवरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी या खताचा खूप चांगला असा हा फायदा होतो. मात्र जेव्हा तुम्ही शेणखताचा वापर कराल तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे, तरच या झाडांना चांगला असा फायदा होईल. जर तुमच्याकडे शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खत किंवा कंपोस्ट यासारख्या खतांचा वापर करू शकता. महिन्यातून एकदा अशा प्रकारे या नायट्रोजनयुक्त खताचा वापर हा जरूर करावा. जेव्हा वेलीची वाढ होते तेव्हा वेलीवरती ही कीड देखील लागते, तर अशा वेळेस कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाचा हा वापर करावा. त्यामध्ये तुम्ही महिन्यातून एकदा नीम तेलचा हा स्प्रे केला तरी देखील वेलीवरती कीड लागणार नाही. किंवा आपल्या घरामध्ये ज्या कांदा किंवा लसणाच्या साली असतात त्याच्यापासून पाणी तयार करून त्याचा जरी स्प्रे केला तरी देखील या झाडावरती जी कीड आहे ती निघून जाण्यासाठी ही मदत होते. आता आपण या वेलीवरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी ज्या वस्तूचा वापर करणार आहोत ती वस्तू म्हणजे या केळीच्या या साली आहेत. केळीच्या साली ह्या झाडावरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी अतिशय फायदेशीर अशा आहेत, कारण याच्यामध्ये भरपूर फुले फळे लागण्यासाठी ज्या पोषक तत्वाची म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत या सालीमध्ये हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर तुम्ही या फुला फळांच्या झाडांसाठी केला तर खूप चांगला असा हा फायदा होतो. या ज्या साली आहेत त्या तुम्ही सुकवून ठेवून वर्षभर देखील वापरता येतात. तर आता आपण या ज्या साली आहेत व आपण जे शेणखत घेतलेले आहे त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे पाहणार आहोतच. पण वेलीवरती काही कामे देखील ही करावी लागतात. वेलींना या सूर्यप्रकाश, पाणी देखील हे योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. जेव्हा आपण कुंडीमध्ये ही वेल लावतो तेव्हा कुंडीतील जी माती आहे ती अधूनमधून म्हणजे 15 ते 20 दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपल्या ज्या वेली आहेत त्या चांगल्या वाढतात. आणि माती ही हलवताना थोडी हलक्या हाताने हलवावी, कारण ज्या वेलवर्गीय भाज्या किंवा फळे आहेत त्यांच्या ज्या मुळ्या आहेत त्या थोड्या वरच्या बाजूला असतात. जेव्हा आपण कुंडीमध्ये हा वेल लावलेला असतो तेव्हा याला पाणी देताना हा कुंडीतील मातीमध्ये हा नेहमी ओलावा राहील इतपत याला पाणी द्यावे. माती ही जी कुंडीतील आहे ती कधीही सुकू द्यायची नाही, कारण हे जे वेल आहेत ते नाजूक असतात, त्यामुळे कमी पाणी मिळाले तर लगेच सुकून जातात किंवा जास्ती पाणी झाले तरी देखील ह्या ज्या वेलीच्या मुळ्या आहेत त्या सडून खराब होतात. त्यामुळे पाणी देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे तितकेच हे आवश्यक असते. वेलीच्या या वाढीसाठी सूर्यप्रकाश देखील हा भरपूर मिळायला हवा, कारण जर भरपूर सूर्यप्रकाश मिळाला तरच ही वेल चांगली वाढते आणि भरपूर फुले फळेही लागत राहतात. त्यामुळे ही वेल लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी दिवसभर या वेलीला भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. आता आपण हे जे शेणखत आणि केळीच्या साली घेतलेल्या आहेत त्या झाडाला खत म्हणून देण्यापूर्वी माती थोडी हलवून मोकळी करायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला एका वेलीसाठी 1 ते 2 केळीच्या सालीचे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून हे मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आणि जे शेणखत घेतलेले आहे ते 2 मुठी एवढ्या प्रमाणामध्ये ह्या वेलीला आपल्याला द्यायचे आहे. अशा प्रकारे केळीच्या साली, शेणखत हे मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून वरून भरपूर असे या वेलीला पाणी द्यायचे, म्हणजे या खतातील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील व आपल्या वेलीला त्याचा चांगला फायदा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.